संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेची हवा चालू आहे. अशातच बुलढाणा जिल्हा हा महाराष्ट्रातला विशेष म्हणून ओळखला जातो. या दोन हजार एकोणीसच्या तुलनेत मात्र दोन हजार चोवीस जर आपण बघितलं तर एकवीस उमेदवार हे लोकसभेच्या रिंगणात आहेत. यापैकी दोन अपक्ष उमेदवार आहेत. असेच आपल्यासोबत अपक्ष उमेदवार संदीप दादा शेळके आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे नेमकी त्यांची भूमिका काय आहे. त्यांनी जिल्ह्याचा संपूर्ण आढावा सुद्धा घेतलेला आहे. जिल्ह्यात काय विकास कामं झाले, काय समस्या. मला सांगा दादा, एकंदरीत जर बघितलं आपण यावेळेस एकवीस उमेदवार रिंगणात आहे, त्यापैकी एक आपण सुद्धा आहे आणि अपक्ष आहे. कसं कसं बघताय जिल्ह्यात?
नाही, मला असं वाटतं की पक्ष आणि अपक्षापेक्षा मी बावीस वर्ष झाले सहकार, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात काम केलं आणि वन बुलढाणा मिशन जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे ही मी भूमिका घेऊन ही चळवळ चालू केली. त्यावेळेस मला पक्ष मिळेल नाही मिळेल काय होईल, पण पहिल्यापासून ही भूमिका घेऊन जात असताना आपल्याला निवडणूक लढवायची आहे आणि जिल्ह्याच्या विकासावर लढवायची आहे हे मी ठरवलेलं होतं. जवळपास सातशेच्या वर गावांमध्ये मी गेलेलो आहे, सत्तर गावांमध्ये संवाद मेळावे घेतले झेडपी सर्कलला आणि पाचशे गावांच्या वर रथयात्रा मी घेऊन गेलो होतो. पदयात्रा असतील, वेगवेगळे आंदोलन मोर्चे असतील, जनतेचा जाहीरनामा आणला. लो सत्तर हजार लोकांनी मला पत्र लिहिले की विस विकासाच्या बाबतीत तुम्ही काय काम केलेलं पाहिजे. तर निश्चितपणे यावेळेची निवडणूक तुम्ही म्हणता तसं वेगळी आहे. राष्ट्रीय इश्यूपेक्षा, नॅशनल इश्यूजपेक्षा ही लोकल मुद्द्यावर निवडणूक लढली जाते आणि ते होणं गरजेचं आहे. जिल्ह्याचा विकास रखडलेला आहे, त्याच्यासाठी मी सक्षम पर्याय म्हणून जनतेसमोर जातो आहे.
आपण जर बघितलं तर आपल्यासमोर मातब्बर आहेत, राजकीय म्हणावं लागेल त्यांना की राजकारणात त्यांना गेल्या तीस वर्षापासून सत्ता भोगलेली आहे. अशा व्यक्तीसमोर आपण सध्या या निवडणुकीच्या रिंगणात आहे.
तेरे लश्कर के मुकाबिल अकेला हूँ मगर फैसला मैदान में होगा की मरता कौन है. त्याच्यामुळं मला असं मला असं वाटतं की जे या राजकीय पक्षांनी पेरून ठेवलेलं आहे की तुमच्याजवळ फक्त पक्ष पाहिजे, तुमच्याजवळ नेता पाहिजे, तुम्ही बघा मी एकटा निघालो होतो, ही सगळी आम जनता जिल्ह्यातली विकासासोबत आहे, परिवर्तनासोबत आहे. त्याच्यामुळं विचार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आपण आपल्या भूमिकेशी प्रामाणिक राहून काम केलं तर निश्चितपणे यश दूर नसतं.
जनता काय म्हणून आपल्याला स्वीकारेल?
जनता एक पहिली गोष्ट म्हणजे सक्षम पर्याय म्हणून स्वीकारेल की जो बोलतो ते या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून करून दाखवील, याच्या बाबतीत जनतेचा निश्चितपणे माझ्यावर विश्वास आहे. ते नसतं तर माझ्याकडं पक्ष, बॅनर, झेंडा, मोठा गॉडफादर नेता नसतानाही एवढे लोक जे येत आहेत याचा अर्थ जनतेनं मला आधीच स्वीकारलेलं आहे, फक्त आता ते मतात रूपांतरित होणं गरजेचं आहे.
आपण जर बघितलं तर मागच्या कित्येक एक दीड वर्षापासून आपण जिल्ह्याचा आढावा घेताय, भेटताय, गावागावाला भेट दिल्या. एकंदरीत जर जिल्ह्याचा जर विकास व समस्याबाबत आपल्यासमोर बरेचसे प्रश्न आले असतील, काय सांगा?
नाही, एक राजकारणाच्या बाजूला जाऊन अपार्ट फ्रॉम पॉलिटिक्स जर पाहिलं तर मनाला वेदना होतात.
हे जे राजकारण केलं जातं जातीपातीचं, धर्माचं, कधी दलित मुस्लिम, कधी हिंदू मुस्लिम, तर ते त्याला काही अर्थ नाही आहे. खाली एवढ्या भीषण समस्या आहेत की गावांमध्ये सामान्य लोकांना राहायला घरं नाही आहेत, अतिक्रमित धारकांचे आटाचे पट्टे नियमित नाही आहेत, गावामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नाही आहे, रस्ते नाही आहेत, माझ्या शेतकरी बांधवांचे पांदन रस्ते नाही आहेत. आणि यावर्षी सगळ्यात वाईट चाल आहे की शेतकऱ्याला उत्पादन पण नाही आणि त्याच्या मालाला भाव पण नाही. त्याच्यामुळं प्रचंड समस्या आहेत. हे जसं दिसतं आपल्याला मुंबई दिल्लीत राहून हे लोक जे चित्र दाखवतात तर ते चित्र तसं नाही, अत्यंत भीषण आणि भेसूर चित्र आहे. खरा भारत हा खेड्यामध्ये राहतो आणि ते चित्र बदलणे गरजेचं आहे, त्या समस्यावर काम करणं गरजेचं आहे.
नक्कीच सर, आपण बघितलं हे संदीपदादा शेळके विकासाच्या मुद्द्यावर लढणार आणि त्यामुळे मला जनता स्वीकारेल.